काय सांगाल मॅडम, काल एक व्हिडिओ व्हायरल होतोय, दोन तीन मुली गाडीवरून जात होत्याचं दृश्य होतं आणि त्याला आपण मारल्याचं पण एक व्हिडिओ व्हायरल होतोय. काय प्रकार?
प्रथमतः तर मी त्या मुलींची माफी मागते आणि सोशल मीडियावर ज्यांचं कोणाचं मन दुखावलं असेल माझ्या लँग्वेजमुळे किंवा माझ्या म्हणजे मारण्यामुळं, तर मी माफी मागते. पण माझा उद्देश त्यांना बेइज्जत करण्याचा किंवा त्यांना रॉंग वेनी त्यांना खडसवायचा अजिबातच नव्हता. मी माझ्या दोन्ही मुलींना ट्युशनला सोडण्यासाठी मी घरातनं निघाले होते. जेव्हा मी नवीन रेणापूर नाका क्रॉस केला, कॉक्सिटच्या समोर जे डिवायडर आहे तिथनं त्या तीन मुली एकदम रॅश गाडी चालवत ट्रिपल सीट आणि एकदम स्पीडमध्ये आल्या आणि माझ्या एकदम गाडीच्या समोर आल्या होत्या. मी ब्रेक हे केलं होतं, दाबलं होतं आणि त्यांना मी बोलले की प्लीज तुम्ही असं गाडी का बरं चालवताय, तर तू तुझं बघ, अशी भाषा बोलून त्या तिथून पसार झाल्या होत्या. आणि जाते वेळेस त्या पूर्णपणे जिगजॅग वगैरे असं चालल्या होत्या, कटा मारू मारू. मग ते मला बघवलं नाही, एक्झॅक्ट असं टायर खाली जाणार होत्या एसटीच्या, म्हणून मला सहन झालं नाही. जिथं सापडलं की वेस्ट साईडचा कॉर्नर होता तिथंच त्यांना मी बाजूला घेऊन दोन लगावलेत आणि म्हणजे थोडंसं स्ट्रिक्टली म्हणजे तशा भाषेमध्ये मला माझ्या तोंडातून गेलेलं आहे सर. पण माझा उद्देश त्यांना म्हणजे असं हे करायचा नव्हता, हरास करायचा नव्हता. माझा उद्देश, माझ्या अंगावर पांढरी वर्दी होती पण त्यात एक आई होती, आई ह्या हक्काने मी त्यांना खडसावलेला आहे. वडिलांना फोन लावा म्हटलं असल्यासुद्धा त्यांनी लावलेला नाही, त्यांच्याकडे लायसन नव्हतं. पण अधिकृत मी असं ऑनलाईन फाईन मारू शकत नाही, कारण माझी तिथं ड्युटी नव्हतीच त्या टायमिंगला. मी फक्त पोरींना सोडायला चालले होते.
तिथं थांबलेले बरीच लोक सांगतायत की मॅडमची सॉरी माग असं मुलींना म्हणतायत. नेमकं मग ते सगळ्यांचं काय म्हणणं होतं?
पोरींनी माफी मागितली, कारण मी वडिलांना फोन करा, मी तुमच्या वडिलांना बोलवल्याशिवाय तुमची गाडी मी देणार नाही असं म्हणत होते. वडिलांना विचारते की का दिली तुम्ही गाडी पोरींना चालवायला लायसन नसताना, तर त्या पोरी माफी मागत होत्या, सर मी आता नको, पप्पांना नको फोन करायला, मला पप्पा नाही. एक जण त्यातली म्हणत होती की मला बापच नाही, दुसरी म्हणत होती की मॅडम प्लीज नका, असं नका करू, असं म्हणून रिक्वेस्ट करत होत्या. म्हणून मी जाऊ दिलं सर, कुठल्याही प्रकारचं काहीच इश्यू न करता सोडलं. फक्त मारलं चुकीचं होतं आणि माफी मागते सर तेवढं.
एकूण तुम्ही आता अशा पॉईंटला उभारून ड्युटी करता दररोजच, असे बरीच लहान मुलं सुद्धा गाडी चालवताना दिसतात, पालकांना दिसतात, तर अशा लोकांना काय संदेश तुम्ही म्हणजे देऊ?
बिलकुल सर, बिलकुल सर, बिलकुल सर. मला एक संदेश द्यायचा आहे की पोरांना जसं ट्रॅफिकवाले किंवा अन्य पोलीसवाले अडवतात, ट्रिपल सीट, रॅश ड्रायव्हिंग, पोरींना पण कायदा समान आहे, पोरींना माफी नाही. मला एवढंच मला ह्या माध्यमातून मला सांगायचं आहे की पोरींनी सुद्धा बी केअरफुली गाडी चालवावी. आई वडील आहेत, जाणारं जातं सर, एक मरण मरतं, पण त्याच्या पाठीमागे राहणारे रोज 10 मरणं मरतात. मला एवढं सांगायचं आहे, बाकी काही नाही सर.